जर का मी इथून पडली तर माझा व्हिडिओच निघते. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा फ्रेंड्स, सगळे कामं वगैरे आवरून झालेले आहे आणि सकाळी ना यांनी डीमार्टला गेले होते, तर थोडंफार किराणा घेऊन आले. तर मला ते ठेवायचं आहे, सकाळीच ठेवते म्हटलं, पण तेव्हा काही वेळ मिळाला नाही, म्हणजे स्वयंपाक वगैरे करायचा होता, त्याच्यामुळे मग मी म्हटलं आरामात ठेवते आंघोळ वगैरे करून. तर आत्ता सगळे कामं वगैरे आवरून झालेले आहे आणि मग तो किराणा ठेवून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि मी जो ऑनलाईन शॉपिंगचा व्हिडिओ अपलोड केला होता ना फ्रेंड्स, तर तेच मला इथे लावून घ्यायचं आहे. वेल थोडंफार कुठे छान दिसते तिथे लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ बघला नसेल ना तर नक्की चॅनलवरती जाऊन बघा, खूप मस्त व्हिडिओ आहे तो, ऑनलाईन शॉपिंगचा आहे. काही डेकोरेटिव्ह सामान मागितलं होतं मी आणि पहिल्यांदाच शॉपिंग केली होती मी ऑनलाईन. तर तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा माझ्या चॅनलवरती तो व्हिडिओ. फ्रेंड्स, व्हिडिओ चालू करते मी आता, म्हणजे तुम्हाला मी माझे थोडेफार कामं राहिले ते दाखवते. सगळे कामं वगैरे तर म्हणजे बाकीचे आवरून झाले, फक्त किराणा लावायचा आहे व्यवस्थित आणि ते सामान जे ऑनलाईनचं वस्तू घेतलं ते तिथे लावून घ्यायचं आहे. पण फ्रेंड्स, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज प्लीज एक सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. शेअर असू द्या पण सबस्क्राईब आणि लाईक करा, कारण की व्हिडिओ हे मी खूप मेहनतीने बनवते आणि मला ना तुमची सपोर्ट पाहिजे. तुमच्या सपोर्टशिवाय मी काहीही करू शकत नाही आणि मला माझं चॅनल खूप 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 जास्त आहे. मस्त TV बघत आणि मी इकडे आलेली आहे. आता तिला पण जेवण वगैरे केली आणि थोडासा व्हिडिओ करते आणि मग तिला मी झोपवते. तर चला मग आता किचनमध्ये आलेली आहे. बघा फ्रेंड्स, सकाळी ना यांनी डीमार्टला गेले होते तेव्हा सामान आणलं होतं, तर तेच सामान मला आता व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे डब्यामध्ये भरून. हे लिक्विड वगैरे यावेळेस ना मी म्हणजे हा वाला बॉक्स आणलेला आहे यांनी साबणीचा, तर बघूया म्हणजे किती दिवस जाते काय जाते. आणि साबणसुद्धा आणलेला आहे, साबणचा पॅकसुद्धा आणलेला आहे. आणि इथे अगरबत्ती आहे, इथे मीठ, शेंगा, धनिया पावडर आणि हे शुगर फ्री आहे. आणि हे लिज्जतचं पापड आहे. आमच्या घरी ना मी बनवले होते पापड उन्हाळ्यामध्ये ऑर्डर देऊन, पण ते पापड ना पूर्ण असे बुरशी लागल्यासारखेच झाले. का झाले का माहिती, मी वाळवूनसुद्धा घेतले होते, तर तरी पण ना ते बुरशी लागले, मग मी फेकून दिले. 3 किलोचे पापड होते, काही पापड खाल्ले आणि जे शेवटचे असते ना म्हणजे थोडेफार, तर ते खराब झाले, मग मी फेकून दिले. त्याचा स्मेलसुद्धा वेगळाच येत होता, म्हणून मग मी ठेवले नाही. मग आता आम्ही ना हे पॉकेटचेच आणत आहे.
आणि बुरशी का बरं लागली ह्याचं कारण मला नाही माहिती फ्रेंड्स, जर तुम्हाला माहिती असेल ना तर मला नक्की सांगा, जेणेकरून मग मी व्यवस्थित ठेवेल, म्हणजे माझे पण पापड खराब होणार नाही. आणि जे आपण ऑर्डर देऊन म्हणजे घरी करत असतो ना ते खूप छान बनतात, हे याच्यापेक्षा खूप छान लागते, म्हणून मला माहिती नाही. आणि हे पॉपकॉर्नचं आहे, हे मॅगी आणि हे थोडेसे बिस्किट. आम्ही ना छोटे छोटे बिस्किटचेच पॅक आणते, मोठाले आणले ना तर खाणं होत नाही.
मम्मी
ओके,
पैसे दे ना मम्मा.
तर आमचं प्रिशाचं चालू आहे. तर तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये ना दिसत असेल मी काम करताना, व्हिडिओ करताना आमची प्रिशा मध्ये मध्ये येते. तर तिला ना आता पॉपकॉर्न खायचे होते, त्यांनी ना कालच पॉपकॉर्न आणले होते. आणि हे माझा ॲलोवेरा जेल आहे आणि हे चिक्की आहे. तर मी आता हे व्यवस्थित, तर बघा मी इथे ना सगळे डबे वगैरे आणून घेतले आणि त्या डब्यामध्ये मी टाकून घेते. अगोदर तर ह्या मोठ्या डब्यामध्ये मी जे काही छोटं मोठं सामान असते ते टाकून घेत असते, जसं की मॅगी आणि काही एक्स्ट्राचं उरलेलं सामान, पापड, मीठ पुडा, म्हणजे आपल्याला नंतर कधी लागलं तर आपल्याला घ्यायला ना इझी जाते. तर याच्यामध्ये ना मी साखर टाकून घेणार आहे आता. थोडीशी बाजूलाच आहे तर हे बाजूला ठेवून देते, थोडीशी उरली तर बाजूला ठेवून देते मी. हे साखरेचा डब्बा पॅक झालेला आहे आणि आता याच्यामध्ये मी डाळसुद्धा टाकून घेणार आहे. हरभऱ्याची डाळ आहे ही. तर हे वाले डब्बे आहे ना खूप मस्त आहे सामान वगैरे ठेवायला, डीमार्टमधूनच घेतलेले आहे आम्ही. आणि बघा एक एक किलोचे डब्बे आहे बरोबर, याच्यामध्ये एक एक किलोचं सामान बसते. आणि याच्यामध्ये जिरं टाकून घेऊ आता आपण. असं सगळं डब्यामध्ये भरून ठेवलं तर छान म्हणजे पटापट दिसते बी आणि लवकर लवकर म्हणजे आपल्याला इझी जाते जर पाहिजे असेल तर. आता शेंगदाणेसुद्धा टाकून घेते मी याच्यामध्ये. चाकू आणि तांदूळसुद्धा एका डब्यामध्ये मी टाकून घेणार आहे. आता पूर्ण भरून झालेलं आहे. हे जे आहे साबणी वगैरे छोटं मोठं ते ड्रॉवरमध्ये ठेवून देते मी. तर चला मग आता ना हे सगळं व्यवस्थित झालेलं आहे आणि हे लिक्विड आहे ते मी मागं ठेवून देते मशीनजवळ. आणि आता ना आपण जे डेकोरेशनच्या वस्तू लावायच्या आहेत ते लावून घेते. तर त्याच्या आधी मी हे सगळं ठेवून घेते आणि नंतर हे तर हे डबे ठेवून घेते मी सगळे.
आणि हे माझे जे काय आहे ते सगळं मी ड्रॉवरमध्ये ठेवून दिलं. इथे मी ना हे आणलेले आहे, जे मी याचा व्हिडिओ मी केलेला आहे, हे मी ऑनलाईन घेतलेला आहे आणि फर्स्ट टाईम घेतलेला आहे, तर खूप छान आहे. ऑनलाईन हा व्हिडिओ मी पूर्ण डिटेलमध्ये अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन नक्की बघून घ्या. याच्यामध्ये किती पीसेस आहे, किती नाही आणि प्राईस काय, सगळं सगळं, तर एकदा नक्की चेकआउट करा. तर आता आपण ह्याच्यातलं एक एक काढून आपल्याला कुठे कुठे लावायचं आहे तिथे तिथे लावून घेऊया. तर फ्रेंड्स, तुम्ही हा व्हिडिओ ना नक्की पूर्ण शेवटपर्यंत बघा बरं. मी खूप मेहनतीने बनवते आणि जर तुम्ही बघून माझ्या व्हिडिओला लाईक नाही केले तर मला चांगलं वाटत नाही, म्हणजे परत परत करायला ना इंटरेस्ट येत नाही. तर फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे मला, जेणेकरून मी सगळं काही करू शकेल. सो प्लीज फ्रेंड्स, माझा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. माझ्या व्हिडिओला व्ह्यू वगैरे असते आणि कमेंट्सच येत नाहीत. तुम्ही मला कमेंट का बरं करत नाही हे सुद्धा सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत नाही का हे सुद्धा सांगा, मग तरी मला कळते. इथे लावायचा विचार आहे मला. तर बघा हे जे आहे ना, ह्याचा पण मी शेअर केलेला आहे हे हुक्स. तर हे हुक्स बघा, असं याचं चिक्की राहते, ते काढून घ्यायचं आणि हे चिपकते. तर इथे लावायचा विचार आहे, कसं दिसते काय माहिती, बघूया आपण. तर मी इथे चढते आधी, थोडं रिस्की आहे, भीती वाटते. अगं बाई. जर का मी इथून पडली तर माझा व्हिडिओच निघते, माझा व्हिडिओज करणं निघते. त्याच्यासाठी एवढं हार्ड वर्क करते फ्रेंड्स, पण तुम्ही ना एक लाईकसुद्धा करत नाही आणि एक कमेंटसुद्धा करत नाही आणि एक सबस्क्राईबसुद्धा करत नाही. मग माझ्या व्हिडिओ करण्याला काय फायदा? तुमच्यासाठीच मी करत असते, जेणेकरून छान छान तुमच्यासाठी म्हणजे माझ्यासाठी मी करते, पण तुमचा सपोर्ट मला पाहिजे. पण तुम्ही काही सपोर्ट करत नाही मला, मग मला कधी कधी असं वाटते जाऊ दे, नाही केलेलं जमते, एवढं हार्डवर्क करा आणि तुमचा सपोर्टसुद्धा नाही. मग होते छान दिसतंय, मला तर छान दिसतंय, तुम्हाला मी जवळून दाखवते. तर हे बघा फ्रेंड्स, हे किचन ओटा आहे माझा आणि हे जे स्टाईल आहे ना ते एक दिवस घासून टाकायचे आहे, पण मला काही वेळ भेटत नाही आहे. आणि हे असं आहे, तर असं चांगलं दिसत आहे का नुसतं सिंगल लेन सोडून चांगलं दिसेल ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे पहा, दुरून असं दिसते का मग फ्रेंड्स, हे नुसतं असं चांगलं दिसते? मला नक्की कमेंट करून सांगा, मला काही एवढं समजत नाही आहे की मग चांगलंच नाही दिसत, हे सुद्धा कमेंट करून सांगा. परत आपण इकडे लावू, दुसरीकडे लावू. इथे चांगलं दिसेल का?
इथे स्टिक लावायची काही गरज नाही, असे ओढलं तरी जमून जाते, कारण की इथे हे आपल्या पडद्याचं अँगल हे आहे ना, त्याच्यामुळे जाऊ छान दिसतंय है ना, छान दिसतंय ना फ्रेंड्स. तर मला सांगा, कारण की इथे देवघरसुद्धा आहे आमचं, तर चांगलं दिसत आहे असं तरी मला वाटते. परत आपण चला तर इथे एक लावून घेऊ. हे ना खूप दिवसाचं आहे फुल.
तर बघा इथे एक लावलेला आहे आणि त्या दरवाजावर एक लावलेला आहे. खालीच ना असं मस्त देवघर आहे आणि हे असं आहे. तर इथे सुद्धा कसं दिसत आहे ते सुद्धा मला नक्कीच
इथे इकडून लावून घेतलेले आहे मी आणि मस्त लावलेलं आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते.
तर इथे ना बघू शकता तुम्ही किती छान असं घर दिसत आहे. मस्त ग्रीन ग्रीन असेल घरात तर मस्त एक वेगळीच पॉझिटिव्हिटी येते. त्याच्यासाठीच ना मला हे भरपूर दिवसाचं असं थोडंसं लावायचं होतं. तर नाही का थोडेसे चेंजेस वगैरे केल्यावर जरा वेगळंच काही दिसते, त्याच्यामुळे मग मी हे वेल असे लावलेले आहे आणि खूप छान असं दिसत होतं, घरामध्ये अट्रॅक्टिव्ह वाटत होतं. तर बघू शकता, तुम्हालाही मी दाखवत आहे. आणि हा फ्रेंड्स कसं दिसत आहे ते सुद्धा मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि असे छोटे छोटे बदल केला तर म्हणजे खूप काही वेगळं वाटते. तर तुम्हीसुद्धा नक्की चेंजेस करत राहा तुमच्या घराला. आणि इथे फ्रेमलासुद्धा लावलेला आहे, इथेसुद्धा छान दिसत आहे. आणि जर चांगलं वगैरे नसेल वाटत तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर मला तर खूप छान वाटत आहे म्हणजे घरामध्ये वगैरे. आणि हे आमच्या बेडरूममध्ये सुद्धा लावून घेतलेले आहे मी. नाही का ग्रीन कलरकडे बघल्यानंतर एक प्रकारची वेगळीच एनर्जी येते, म्हणजे एकदम फ्रेशनेस वाटते. तर तुम्हीसुद्धा एक्सपिरियन्स घेऊन बघा, तर भारी वाटत आहे. हे किचनमधनं हे मस्त दार आले आहे आणि खाली मस्त देवघर आहे, त्याच्यावरती हे छान वेल आहे. तर हे बघा असं काहीसं दिसत आहे.
तर बघा फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ हा छोटासा होता आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करते, कारण की प्रिशाला झोपवायचं आहे. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि सोबतच बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओजची नोटिफिकेशन्स येईल मी जेव्हा अपलोड करेल तेव्हा. तर फ्रेंड्स, तुम्ही मला नक्की नक्की सपोर्ट करा, कारण की मला तुमच्या सपोर्टची खूप खूप आवश्यकता आहे. त्याच्यामुळे सो छान छान व्हिडिओज मी करते, तर तुमची सपोर्ट पाहिजे तर नक्की. चला तर फ्रेंड्स, मग मी हा आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करा, जेणेकरून माझ्या नोटिफिकेशन सगळ्या येईल तुम्हाला. तर चला मग भेटते तुम्हाला परत अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. हां, आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून मला व्हिडिओज करायला छान इंटरेस्ट येईल. तर चला मग भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.
Audio Jungle. Audio Jungle.